नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि फ्रेश मका घेतलेली आहे. एक कणीस घेतलेला आहे छोट्या आकाराचं, ह्याला ना शिजवून घेतलेलं आहे, फक्त मी हे सोलून घेतलेलं आहे बघा. ह्याच्यामध्ये टाकायचे आणि वाटीच्या प्रमाणे ही एक वाटी आहे. ह्याच वाटीच्या प्रमाणे एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून असे बारीक तुकडे एकदम करून घेतलेले आहेत. किसून जरी टाकला तरी चालेल. पाणी नितळायचं आणि टाकायचं. आणि मक्याला जर तुम्ही थोडंसं ना चॉपरमध्ये किंवा असं जरी जरा थोडंसं फिरवून घेतलं तरी पण चालू शकते आणि नाही फिरवलं तरी पण चालू शकते. बटाट्याचे बघा अशा आकारात मी तुकडे करून घेतलेले आहेत. पातळ कापायचे आणि चौकोनी कापले तर चालतील. आता हे तुम्ही खिसून मोठे मोठे जरी घेतले तरी चालतील, नाहीतर असे तुकडे करून स्वच्छ धुवून पाणी नितळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये टाकणार आहे एक मीडियम आकाराचा कांदा, वाटीच्या प्रमाणे बघा हे सपाट वाटी कांदा आहे, त्याचे पण असे बारीक कापून घेतले, एकदम पण असं बारीक जास्त नाही, अशा पद्धतीत मी कापून घेतलेला आहे. आणि हे ह्याला ह्या साहित्यासाठी मका फ्रेश आहे बरं का. खूप साऱ्या कमेंट येतात की अशा की कोणती मका आहे, तर आपली फ्रेश मका घेतलेली आहे. एक चमचा धने पावडर, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, ते पण मी असं हातावर थोडंसं चोळून घेतलेलं आहे, कुठून जरी टाकलं तरी तुम्ही चालू शकते. ओवा घेतलेला आहे, तो पण मी असा हातावर जरा चोळूनच घेतलेला आहे. थोडीशी टाकायची आपल्याला हिंग पावडर. त्यात टाकणारे हिरवी मिरची, आलं आणि लसूण असं कुटून घेतलेलं आहे. एक चमचा, 4 हिरव्या मिरच्या आहेत, त्या 4 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि अर्धा इंच आलं असं कुटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद, चवीप्रमाणे टाकायचे मीठ, त्यात टाकणार एक मुठभर कोथिंबीर, त्याची कवळी कवळी बारीक देठं पण अशी घेतलेली आहेत, थोडीशी जास्त टाकली तरी पण चालू शकते. एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ह्याच्या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतला तरी पण चालू शकते. सपाट वाटी घेतलेलं आहे चण्याच्या डाळीचं पीठ. त्यात टाकणार एकदम थोडीशी आपण टाकायची मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. आता हे पहिलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम लगेच जास्त टाकू नका, थोडं थोडं टाका, मिक्स झालं पाहिजे एवढं फक्त. अशा पद्धतीत बघा मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी एकदम थोडं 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 टाकत राहायचं, एकदम पण जास्त असं पाणी टाकायचं नाही. जसं आपल्याला कळेल की बाबा हे अशा पद्धतीत आपण ह्याचे भजी बनवू शकतो. पाणी टाकायचं बंद करायचं, म्हणजे कालवायचं बंद करायचं. बघा अशा पद्धतीत झालेलं आहे. बटाटेसुद्धा तुम्हाला सांगितलं एकदम बारीक कापून घ्या. आता आपण बनवायला घेऊया. तेल बघा गरम करत ठेवलं तर चांगलं गरम झालेलं आहे कडक, आणि गॅस आहे मीडियम. आपल्याला हे भजी मीडियम गॅसवरच करायचे, पण तेल चांगलं गरम पाहिजे. तर अशा पद्धतीने पकडायचं. हे बघा, हे असं एका एका साईडनं असं घ्यायचं. आता साहित्य थोडंसं कमी जास्त केलं ना तर मग पीठ पण तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. आणि सेम साहित्य तेवढ्या साहित्यात जर तुम्ही केले ना तर पीठ तुम्हाला तेवढंच लागेल, त्यापेक्षा जास्त पीठ लागणार नाही. फक्त कालवताना व्यवस्थित. आणि जे आपलं बेसन पीठ आहे ना एकदम मी बारीक दळून आणलेलं आहे, म्हणजे आपल्या घरगुती चक्कीवर दळलेलंच आहे. अशा पद्धतीत थोडंसं सोडून घेते मी. जेवढे आपल्या कढईत बसतील ना तेवढे सोडायचे. आता एवढे पहिले लगेच आपण हलवा हलवी करायची नाही, थोडं फ्राय करून घेऊया आणि नंतर हलवूया. हलकासा बघा फेस कमी झालेला आहे तर हलवून घेऊया. बघा मस्त होतात एकदम. आणि घाई करायची नाही ह्याला, एकदम गोल्डन कलरवर फ्राय करायचे ते. असं हलवून घेऊया सगळीकडून, कारण मी जास्तच टाकले गेलेले आहेत. आपली कढई जरा थोडीशी छोटी आहे. हे असे पलटी करून घ्यायचे, एवढेच फ्राय करून घेऊ आपण व्यवस्थित. मस्त बघा कलर गोल्डन कलर आलेला आहे आणि मीडियम गॅसवर मी हे सगळे फ्राय केलेले आहेत. तेल चांगलं कडक गरम झालं होतं, तर काढून घेऊया. तेलकट होतात का तर बिलकुल तेलकट होत नाहीत, एकदम सुके सुके. आता हे काय होतं मग त्या पावसाळ्याच्या दिवसात ना काहीतरी असं वेगळं गरम गरम खायला असावं, तर तुम्ही अशा पद्धतीत जरूर करू शकता. खाली बघा मी काढून घेतलेले आहेत आणि गरम आहे, तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. हे बघा एकदम कुरकुरीत आणि आतपर्यंत बघा एकदम भाजले जातात. ह्याच्यामध्ये बटाटा वगैरे सुद्धा आपला छोटा छोटा केक केल्यामुळे तो पण चांगला भाजला जातो. एकदम गोल्डन कलरवर आतपर्यंत असे मस्त भाजायचे, जास्त मोठे मोठे करायचे नाहीत बघा, अशा पद्धतीत छोटे छोटे करायचे. हे बघा हा बटाटा आहे बघा, आहे का एकदम मस्त असा शिजला जातो. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.